पहिल्या दिवशी बोलली गंगा, बयानो तुम्ही करू नका दंगा, बयानो तुम्ही करू नका दंगा, दशरथ राजाला जाऊन सांगा. गुड्या उभरा पाची रंगा, झुबाळा जुरे झू. गुड्या उभरा पाची रंगा, झुबाळा जुरे झू. दुसऱ्या दिवशी बोलली भागा, निरकार हे होईन जागा. दुसऱ्या दिवशी बोलली भागा, निरकार हे होईन जागा. बयानो तुम्ही चरणाशी लागा, दान चुड्याचे रामाला मागा, झुबाळा जुरे झू. दान चुड्याचे रामाला मागा, झुबाळा जुरे झू. तिसऱ्या दिवशी बोलली उमा, राम रूपाची लागे ना सीमा, राम रूपाची लागे ना सीमा. ऐशी बोलती महादेव भीमा, झुबाळा जुरे झू. ऐशी बोलती महादेव भीमा, झुबाळा जुरे झू. चौथ्या दिवशी बोलली तारा, भला सोनार आपल्या घरा. चौथ्या दिवशी बोलली तारा, भला सोनार आपल्या घरा. बाण धनुष्य रामाला करा, झुबाळा जुरे झू. बाण धनुष्य रामाला करा, झुबाळा जुरे झू. पाचव्या दिवशी सटवी बोलली, रामाची सीता रावणाना नेली. पाचव्या दिवशी सटवी बोलली, रामाची सीता रावणाना नेली. देवा तुम्हा कैशी निद्रा लागली, गेले मारुती लंका जाळिली, झुबाळा जुरे झू. गेले मारुती लंका जाळिली, झुबाळा जुरे झू. सहाव्या दिवशी जना बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली, लक्ष्मणाला शक्ती लागली. पाडानया गेले मारुती, जिवंत केले उर्मिला पती, झुबाळा जुरे झू. जिवंत केले उर्मिला पती, झुबाळा जुरे झू. सातव्या दिवशी साती कल्लोळ, राम जन्मले रूप मंजुळ. गरजे स्थळी सूर्य मंडळ, गेले मारुती आणि नीळ. राम जन्मले रावणाचा काळ, झुबाळा जुरे झू.
राम जन्मले रावणाचा काळ झुबाळा झुरे झू. आठव्या दिवशी बोलाली लीला दशरथ राजाला पुत्र हा झाला. दशरथ राजाला पुत्र हा झाला. कौशल्य मातेना झोका हा दिला झुबाळा झुरे झू. कौशल्य मातेना झोका हा दिला झुबाळा झुरे झू. नवव्या दिवशी नवल बाळाचे जैसे खुलले कंबळ केळीचे. नवव्या दिवशी नवल बाळाचे जैसे खुलले कंबळ केळीचे. प्रसुद्ध झाले त्याच वेळीचे झुबाळा झुरे झू. प्रसुद्ध झाले त्याच वेळीचे झुबाळा झुरे झू. दहाव्या दिवशी बोलाली गजा संग घेऊनी वानेरी फौजा. संग घेऊनी वानेरी फौजा आधी जाऊनी रावण वदा. बिभीषण केला लंकीचा राजा झुबाळा झुरे झू. बिभीषण केला लंकीचा राजा झुबाळा झुरे झू. 11व्या दिवशी 11वा रंग ब्रह्म.